नमस्कार, मी सद्दाम हुसेन मुल्ला, SM network प्रस्तुत Ichalkaranji news time मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
कोरोची येथे महाविकास आघाडीचे उमेदवार सौ दीपाली विनोद कोराणे, उमेदवार आनंद भास्कर शेट्टी, लक्ष्मी मंदिर येथून प्रचाराला शुभारंभ. कोरोची जिल्हा परिषद व पंचायत समिती मतदारसंघ निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गुरुवार दिनांक 30 जानेवारी 2026 रोजी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, काँग्रेस, शेतकरी संघटना, राष्ट्रवादी शरद पवार गट, शिवशाहू विकास आघाडी कोरोची जिल्हा परिषद मतदारसंघ, महाविकास आघाडीचे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अधिकृत उमेदवार सौ दीपाली विनोद कोराणे व कोरोची पंचायत समिती अधिकृत उमेदवार आनंद भास्कर शेट्टी यांच्या प्रचार शुभारंभ कोरोची येथील लक्ष्मी देवीचे दर्शन घेऊन पूजन करून जनसंवाद प्रचार रॅली काढण्यात आली. मतदारसंघातील पाणी पुरवठा, रस्ता, स्वच्छता, आरोग्य सुविधा, ओपन स्पेस डेव्हलपमेंट, नागरिक सुखसुविधा यांच्याकडे विशेष प्राधान्य देण्याची ग्वाही याप्रसंगी उमेदवार यांनी नागरिकांना दिली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे जिल्हाप्रमुख संजय चौगुले, शिवसेनेचे नेते मलकार लवटे आदीसह शेतकरी संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. कोरोची जिल्हा परिषद मतदारसंघ विकासाचे मॉडेल बनवण्याचे स्वप्न साकार करण्यासाठी महाविकास आघाडीचे सर्व उमेदवार निवडून देण्याचे आवाहनही याप्रसंगी मान्यवरांच्याकडून करण्यात आले. सदर प्रचार रॅलीमध्ये नागरिकांनी, विशेषतः महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद देत महाविकास आघाडीला पाठिंबा दर्शविला. कोरोची जिल्हा परिषद मतदारसंघाचा विकास यापुढेही अखंडित राहावा यासाठी मतदारांनी महाविकास आघाडी उमेदवारांना जिल्हा परिषद व पंचायत समितीत पाठविण्याचा निर्धार व्यक्त केला. महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, भागातील महिला, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.